नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी खूप स्पेशल अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. इथे मी चार अंडी उकडवून घेत आहे. ही आपली घरची गावठी अंडी आहेत, मी चार घेतलेली आहे आणि ही डायबिटीस पेशंटसाठी किंवा कोणाला जखम झाली असेल तर त्याच्यासाठी अतिउत्तम आहे. आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी एक भोपळी मिरची, दोन टोमॅटो, कोथिंबीर आणि एक कांदा असा बारीक कापून घेतलेला आहे आणि अंडी सोलून घेतलेली आहेत मी. आता त्याचा मी पिवळा बल बाजूला काढणार आहे आणि पांढरा बल घेणार आहे. त्याच्यासाठी मी लसूण आणि आलं घेतलेलं आहे मी आणि मिरची बारीक वाटून थोडीशीच घेतलेली आहे, खूप जास्त काही गरज नाही आहे, थोडीशीच घेतलं आहे. आणि डायबिटीस पेशंटसाठी खूप उपयुक्त आहे ही रेसिपी. तर आता आपण तवा चढवलेला आहे. इथे तव्यामध्ये थोडंसं पे तेल टाकून घेतलं आहे आणि कोथिंबीर आणि सॉरी मिरची आणि लसूणची पेस्ट टाकलं आहे. आणि इथे मी पांढरा बल मिक्सर जारमध्ये टाकला आहे, पिवळा बाजूला काढलेला आहे आणि हा मी आता वाटून घेणार आहे. इथे आपली लसूण आणि आलं हे झालेलं आहे, भाजलेलं आहे थोडंसं. मग आता त्याच्यावर कांदा टाकून देते मी. मस्त कांदा थोडासा परतून घेऊया आणि त्याच्यावर थोडासा मसाला, हळद टाकून घेऊया. इथे मी बारीक मिरची टाकलेली नाही आहे, मिरची मी वाटणामध्ये थोडीशी टाकलेली आहे. आलं आणि लसूण घेतली आहे त्याच्यामध्ये. ही रेसिपी आहे ना डायबिटीस पेशंटसाठी खूप उपयुक्त आहे आणि ज्याला जखम वगैरे झालेली असेल तर त्याच्यासाठी, ज्या कोणाला पिन पिवळा बल आवडत नसेल तर त्याच्यासाठी ही खूप छान रेसिपी आहे. तर मी वाटून घेतलेलं आहे हे मिक्सर जारमध्ये आणि आता आपण टोमॅटो मस्त शिजवून घेऊया. टोमॅटो शिजला की आपण बघा, तुम्ही तुम्हाला आवडली असेल रेसिपी तर करून बघा एकदा, खूप छान आणि चविष्ट अशी लागते ही रेसिपी. टोमॅटो थोडा शिजून देऊया आपण झाकण देऊन. शि टोमॅटो शिजला आहे. आता आपण वाटलेला अंड टाकून घेऊया त्याच्यात. मस्त परतून घेतलेला आहे, तेल सुटेपर्यंत असा मसाला फ्राय झाला पाहिजे. आणि आपण आता त्याच्यामध्ये बारीक केलेलं आहे थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे आणि बारीक केलेलं अंड पण टाकून देणार आहे मी त्याच्यात.
तर तुम्हाला आवडली असेल माझी रेसिपी तर तुम्ही एकदा करून बघा. आता मी अंडं टाकून देते. छान परतवून घेणार आहे मी हे अंडं पण बुर्जी टाईप करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही आणि बघा आणि करा कशी लागते, मस्त बुर्जीसारखी लागते ही भाजी अंड्याची. उकडले अंडी आणि मस्त झाले ना बुर्जी छान अशी. मस्त वरतून कोर कोथिंबीर टाकून दिलेली आहे. छान अशी आपली खाण्यासाठी बुर्जी तयार आहे. आवडली रेसिपी माझी तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा आणि मस्त अशी कमेंट करा.